Narmada परिक्रमेमध्ये कधी आपल्याला राजयोग मिळतो तर कधी संन्यस्त योग, कधी जेवायला चांदीचे ताट तर कधी पळसाचे पान, कधी नेसायला फाटके वस्त्र तर कधी नवीन वस्त्र, कधी खायला हलवा तर कधी गुळ फुटाणे मिळतात, कधी कधी नुसतीच झाडाची पाने मिळतात. नर्मदा मैया काही ना काही खायला दिल्याशिवाय राहत नाही हे मात्र खरे. अखंड नामचिंतन करत त्या आनंदात तद्रूप झाल्याशिवाय देहबुद्धी सुटून आत्मबुद्धी विकसित होत नाही आणि म्हणूनच मैयाचे हे असे विलक्षण वागणे असते. कभी घी घना, कभी मुठ्ठीभर चना, कभी वो भी मना. आणि जो कोणी या कसोटीत खरे उतरून नर्मदेची परिक्रमा करतो त्याचीच खरी परिक्रमा सार्थ होते. बरेच लोक घरी सुखवस्तू असतात आणि ज्यावेळेस परिक्रमेला जातात त्यावेळेस ते कुठे ना कुठे आपल्याला खाण्यासाठी मिळेल का याची चिंता त्यांच्या मनामध्ये असते. मग वेगवेगळ्या आश्रमांमध्ये ते थांबतात, परंतु त्या ठिकाणी तुम्ही गेल्यानंतर ते संन्यासी लोक तुम्हाला काही ना काही खायला दिल्याशिवाय पुढे जाऊच देत नाहीत. घासभर का होईना, मग तो बालभोग असेल किंवा चुलीवर केलेले टिक्कड असतील, परंतु दोन घास तरी खाल्ल्याशिवाय ते पुढे जाऊ देत नाही. पण आपण या गोष्टीची जाण ठेवायची असते की खरी परिक्रमा जी असते त्या परिक्रमेमध्ये तुम्ही दररोज 5 घरं तरी भिक्षा मागून सदावर्त घ्यायचे असते. त्या सदावर्तात मिळालेले धान्य, मग ते मुठभर असो किंवा उंजळभर असो, ते स्वतः स्वतःच्या हाताने जसे असेल त्या स्थितीत शिजवून खायचे आणि पुढच्या परिक्रमेला लागायचे. दुसऱ्यावर खाण्यासाठी अवलंबून राहूच नये अशा प्रकारचा परिक्रमेचा नियम आहे. परंतु बरेचसे लोक हा नियम पाळताना दिसत नाही. पाहूया आजची आपली मुंडी तीर्थाची कथा. एकदा काय झालं, एक मुंडी नावाचा ब्राह्मण होता आणि त्याच्या घरी श्राद्ध होतं. श्राद्ध असल्यामुळे साहजिकच श्राद्धाचा अगदी यथासांग स्वयंपाक त्याच्या घरी झालेला होता. तेवढ्यात त्या ठिकाणी एक ब्राह्मणाचे रूप घेऊन एक कुष्ठरोगी आला. त्याची शारीरिक अवस्था पाहून त्याच्या अंगाची लांबून सुद्धा दुर्गंधी येत होती. त्यामुळे या ब्राह्मणाने त्याची निर्भत्सना केली आणि त्याला हकलून दिले. तुला पाहूनच आमचे अन्न अमंगल होईल असे तो म्हणाला आणि त्याला हकलवून दिले. खरं तर दरिद्री ब्राह्मणाचा वेशधारी महादेव त्या ठिकाणी आलेले होते, परंतु ब्राह्मणाने हकलून दिल्यानंतर ते निघून गेले.
घरामध्ये येऊन मुंडी ब्राह्मणाने पित्र जेवण्यासाठी जी लोकं आलेली होती त्यांना पानं वाढण्यासाठी घेतली, परंतु अन्नपात्रात किडे व आळ्या पडल्याचे त्याने पाहिले. त्याने सर्व ब्राह्मणांना घडला प्रकार सांगितला. त्यावेळेस त्यामधील काही जे ज्ञानी ब्राह्मण होते त्यांनी असे सांगितले की दारात जो भिक्षुक आलेला होता तू त्यास हाकलून दिले, कदाचित तो शिवावतार असेल आणि म्हणूनच हा प्रकार घडला. तेव्हा या मुंडीला मोठा पश्चाताप झाला. तो रुदन करून महादेवांची क्षमा याचना करू लागला. जर ब्राह्मण जेवले नाहीत तर श्राद्धघात होईल आणि माझे पितर उपाशी राहतील, म्हणून या संकटातून टाळावे अशी त्याने प्राणपणे विनवणी केली. त्यावेळेस ब्राह्मणांनी त्याला असे सांगितले की पवित्र नर्मदा जल आणून जर या अन्नावर प्रोक्षण केले तर ते दिव्य पवित्र जल या अन्नाची शुद्धी करतील. त्यानंतर मग मुंडीने त्याप्रमाणेच केले. नर्मदा जल आणले आणि त्या सर्व अन्नावरती नर्मदा जल शिंपडले आणि ते अन्न खरोखरच एका क्षणात पुन्हा पवित्र झाले आणि त्याचे श्राद्ध कर्म पूर्ण झाले. म्हणून या मुंडी ब्राह्मणाने त्याच ठिकाणी शिवलिंगाची स्थापना केली व तेव्हापासून हे मुंडी तीर्थ त्या ठिकाणी प्रसिद्धीस आले. जो कोणी श्राद्ध पक्षामध्ये मुंडी तीर्थावरती पिंडदान करतो त्यास गयेवर श्राद्ध केल्याचे पुण्य मिळते आणि या ठिकाणी केलेल्या अन्नदानाचे महत्त्वसुद्धा फार मोठे सांगितलेले आहे. नर्मदे हर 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 नर्मदे.